गणेशोत्सवाच्या निमित्ताने साताऱ्यामध्ये मनोज जरांगे पाटील गट ही झाला ऍक्टिव्ह. साताऱ्यामध्ये खासदार उदयनराजे भोसले आणि आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या स्वागत कक्षाप्रमाणे यंदा मराठा आरक्षण आंदोलन करते मनोज जरांगे पाटील यांच्या गटाने देखील स्वागत कक्ष उभारल्याने राजकीय चर्चेला उधाण आले. राज्य सरकार मराठा समाजाला जोवर आरक्षण देत नाही तोवर आंदोलनाच्या माध्यमातून राज्य सरकारच्या विरोधामध्ये आवाज उठवणार, पर्यायाने हे आरक्षण मिळाले नाही तर राजकीय पक्ष काढून जनतेच्या जोरावर आमदार निवडून आणणार असे विधान करणारे मराठा आरक्षण आंदोलन करते मनोज जरांगे पाटील यांचा गट देखील आता साताऱ्यामध्ये ऍक्टिव्ह झाल्याचे दिसत असून गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती त्यांच्या गटाने देखील साताऱ्यामध्ये गणेश मंडळाच्या स्वागतासाठी स्वतंत्र स्वागत कक्ष उभारून गणेश मंडळांचे स्वागत करण्यास सुरुवात केली आहे. या अगोदर साताऱ्यातील राजपथावर खासदार उदयनराजे भोसले आणि आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले या दोन्ही नेत्यांचे स्वागत कक्ष उभारले जायचे. मात्र आता मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांचा देखील कक्ष यंदा पहिल्यांदाच पाहायला मिळत असल्याने त्यांच्या या कक्षाची राजकीय वर्तुळामध्ये जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जरांगे पाटील हे आपले उमेदवार देणार असल्याचे देखील बोलले जात आहे. त्याच पार्श्वभूमीवर आता व्यूहरचना केली जाते का असे देखील आता चर्चा या स्वागत कक्षाच्या माध्यमातून रंगू लागलेले आहेत.